नवरात्री उपवास म्हटलं की आले नऊ दिवस उपवास, त्यातही नऊ दिवस उपवासासाठी काय बनवायचं हा पडणारा सर्वांनाच मोठा प्रश्न. पचायला अगदी हलकी असणारी, अगदी झटपट बनणारी, तसेच एकदम चविष्ट असणारी भगर आमटी आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, मी दीपाली दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. दीपाज किचनच्या उपवास रेसिपी सिरीज भाग तीन मध्ये आज आपण बटाटा शेंगदाणा आमटी आणि भगर बनवणार आहे. भगर चिकट होऊ नये यासाठी मी खास टिप्स तुम्हाला देणार आहे. तसेच शेंगदाणा बटाटा आमटीच्या खास अचूक प्रमाणासह आणि अचूक वेळ तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आमटी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे जास्त पण भाजायचे नाहीत. त्यानंतर इथे एक मीडियम आकाराचा बटाटा असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि चवीनुसार इथं आपण मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण शेंगदाणे व हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर इथे मी शेंगदाण्याचे टरफल काढलेले नाहीत, हवं असेल तर तुम्ही इथे टरफल सुद्धा काढू शकता. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या ठेवणार आहे, त्याचा बारीक ठेचा करून मी फोडणीमध्ये घालणार आहे. तर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तसेच इकडे मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून तेल घालायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, कारण आपण ही उपवासासाठी शेंगदाणा बटाट्याची भाजी बनवत आहोत. तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर इथे मी हा ठेचा घातल्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते, त्यामुळे चार ते पाच मिरच्या मी तशाच ठेवल्या होत्या. तर मिरची थोडीशी भाजून घेतली की त्यामध्ये आपण हा मीडियम आकाराचा एक बटाटा मी बारीक चिरून घेतला होता, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो या फोडणीमध्ये घालायचा आहे. आणि साधारणतः एक ते दोन मिनिटासाठी हा बटाटा या मिरचीच्या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे बटाटा अगदी व्यवस्थित आणि एकदम लवकर शिजला जातो. तर आपण थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालूयात. तर इथे साधारणतः मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तसेच एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तर मी इथे चार वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीची जी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये घालायची आहे.
आणि ती व्यवस्थित या भाजीमध्ये मिसळून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता शेंगदाण्याचा कूट आणि मिरची अगदी व्यवस्थित अशी मिसळली गेलेली आहे. त्यानंतर आपण याला झाकण ठेवून दहा मिनिटे शिजवून घेणार आहे, त्यामुळे बटाटा व्यवस्थित शिजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर आपल्या आमटीला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर आपण त्याला थोडंसं असं हलवून घेऊयात. हलवल्यानंतर मी न झाकता अजून याला पाच मिनिटे शिजवून घेणार आहे, म्हणजे साधारणतः पंधरा मिनिटामध्ये आपला बटाटा अगदी व्यवस्थित शिजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मीडियम गॅसवरती मी त्याला झाकण न ठेवता असं शिजवून घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आपला बटाटा अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे आणि मस्त अशी आपली आमटी बनवून तयार आहे. आता ही आमटी आपण अशीच झाकून ठेवूयात आणि भगर बनवायला घेऊयात. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये मी एक वाटी भगर घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हे शंभर ग्रॅम इतकी भगर आहे. तर आपण तेल किंवा तूप न वापरता डायरेक्ट पॅनमध्ये साधारणतः तीन ते चार मिनिटे अशीच भगर सतत हलवत भाजून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता एक तीन ते चार मिनिटानंतर भगर आपली अगदी व्यवस्थित अशी फुलली गेलेली आहे. तर आता आपण अशीच या पॅनमधून ही भगर थंड पाण्याने धुवून घेऊयात. तर इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. तुम्ही ते तेलऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, परंतु मी ते शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली भगर इथे घालणार आहोत. तर मी पाण्याने त्याला एक ते दोन वेळा धुवून घेतलेलं आहे. तर ही सर्व आपण भगर यामध्ये घालूयात आणि तेलामध्ये अशी हलकीशी परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता तेलामध्ये परतल्यानंतर आपण यामध्ये साधारणतः मी एक वाटी भगर घेतली होती, त्याला इथे चार वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. त्यामुळे आपली भगरसुद्धा अगदी व्यवस्थित शिजली जाते आणि जास्त चिकट होत नाही, अगदी मोकळी मोकळी अशी शिजली जाते. तर तुम्ही ते बघू शकता पाणी घातल्यानंतर थोडंसं आपण त्याला असं हलवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण त्याला थोडंसं असं हलवून घेणार आहोत आणि साधारणतः पाच मिनिटासाठी ही भगर मी झाकून मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. अगदी पाच मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता आपलं भगरीमधलं पाणी कमी झालेलं आहे आणि भगर थोडीशी शिजत आलेली आहे. तर त्याला आपण असं थोडंसं हलवून घेऊयात. तर अजून थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक आहे, तर साधारणतः अजून दोन मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवायचं आहे. तर भगर करपू नये म्हणून तुम्ही त्याला अधूनमधून एक ते दोन वेळा बघायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली साधारणतः सात ते आठ मिनिटामध्ये आपली भगर मस्त अशी शिजवून तयार आहे आणि चिकटसुद्धा झालेली नाही, एकदम मस्त अशी शिजली गेलेली आहे. शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खाण्यासाठी अशी भगर छान लागते. तुम्हाला अजून मोकळी बनवायची असेल तर पाणी यातील कमी करा, त्यामुळे भगर मोकळी बनली जाईल. तर इथे आपण भगर काढून घेऊयात आणि वरून मस्त अशी आपली झणझणीत हिरव्या मिरचीची बटाटा शेंगदाणे आमटी घालूयात. मस्त अशी आपली भगर आणि शेंगदाणा आमटी तयार आहे. तर उपवासाला साबुदाणा हा पचायला जड असतो आणि भगर पचण्यासाठी खूप हलकी असते, त्यामुळे नऊ दिवस तुमचे नवरात्रामध्ये उपवास असतील तर तुम्ही भगर आमटी एखाद दिवशी बनवू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. छान अशी आपली आमटी, त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघा अगदी छान आलेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकता. तर ही शेंगदाण्याची आमटी आपण अजून वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकतो. तर इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर छान अशी बटाटा शेंगदाणा आमटी आणि भगर आस्वाद घेऊयात. तसेच आपण इथे बटाटा शेंगदाण्याची आमटीसुद्धा दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर ही आमटी तुम्ही अशीसुद्धा पिण्यासाठी खूप छान लागते. तुम्हीसुद्धा या प्रकारे शेंगदाणा बटाटा आमटी नक्की बनवून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण आपली सध्या उपवास रेसिपी सिरीज सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला दररोज नवीन अशा छान रेसिपी बघायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.